नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर आई भगवती कुलदेवी पूर्ण करो ही तिच्या चरणी प्रार्थना. आपण नवरात्रीत आपल्या कुलदेवीला आई भगवतीला नवस कसा करावा, का करावा हे आपण जाणून घेऊया. बघा, काही वेळेला काय होतं, आपण आपली पूर्ण ताकद एखाद्या कामाला लावतो. आपल्याकडे भले पैसे किती का असेना तरीसुद्धा ते काम आपलं पूर्वतत्वाला जात नाही, कारण त्याला खूप काही अडचणी येत राहतात. नुसते पैसे असूनसुद्धा उपयोग नसतो, कारण आपल्या पाठीमागे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद वरदहस्तसुद्धा लागत असतो. म्हणून आपण आपल्या कुलदेवीला कधीही विसरायचं नसतं. बघा, असं म्हणतात की ज्यावेळेस आपलं संकट येतं त्यावेळेस त्या संकटात सर्वात आधी आपली कुलदेवी आपल्या अडचणीला धावून येत असते. तर बघा, आपण आपल्या कुलदेवीला कधीही विसरायचं नाही. तर आपण आपल्या कुलदेवीला या नवरात्रात नवस कसा करावा हे आपण बघूया. बघा, आता तुमचं कोणतंही काम असू द्या. बघा, तुम्हाला घर विकत घ्यायचं आहे किंवा एखादा फ्लॅट घ्यायचा आहे, जमीन घ्यायची आहे किंवा तुम्हाला एखादी सर्व्हिस मिळावी चांगली, म्हणजे चांगला जॉब मिळावा, तुमच्या जॉबमध्ये तुम्हाला प्रमोशन पाहिजे, तुमच्या मुलीचं लग्न लवकर व्हावं किंवा मुलाचं लग्न लवकर जमावं. बघा, खूप साऱ्या अडचणी असतात. तुम्हाला संतान प्राप्ती पाहिजे. अडचणी खूप साऱ्या असतात. बघा, आता अशा काही अडचणी असतात की आपण सांगूसुद्धा शकत नाही. आणि काही वेळेला काय होतं, आपल्याकडे खूप सारा पैसा असतो तरीसुद्धा आपली कामं जी आपण कामं हातात घेतली आहेत ती कामं आपल्याला शेवटपर्यंत जात नाहीत, म्हणजे ती कामाचा शेवटच कधी होत नाहीत. खूप साऱ्या अडचणी येत राहतात. त्यामुळे आपल्याला हा नवस करायचा आहे. तर काहींचा प्रॉब्लेम पैशांचा असतो, तर काहींचा पैसे असून कामं होत नाही, तर काही लोकांकडे पैसेच नसतात, म्हणजे ती कामं शेवटीला जात नाहीत. पैसे नसेल तर ती कामच होणार नाहीत. पण बघा, सगळ्या सुखसुविधा आपल्या पायाशी असल्या तरीसुद्धा आपला कुलदेवीचा वरदहस्त आपल्या डोक्याशी पाहिजे. तेव्हा आपली कामे तुम्ही जी कोणती हाती घेताल त्या कामात तुम्हाला 100% तुम्हाला यश मिळणार. तर बघा, आपण या नवरात्रीत आपल्या कुलदेवीला, आपल्या आई भगवतीला आपल्याला नवस करायचा आहे. तर तो नवस कसा करायचा आहे बघा, तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे, खडी साखर नसेल तर साखर घ्यायची आहे, हार विणी गजरा काहीही चालेल, आणि दक्षिणा यथाशक्ती तुम्ही दक्षिणा घेऊ शकता. 10 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 101 रुपये, तुम्ही कितीही दक्षिणा घेऊ शकता. त्यानंतरनं आपल्या घरात घटस्थापना असो किंवा नसो, बघा, आपल्या घरात जरी घटस्थापना नसेल तरी कुलदेवीची मूर्ती, टाक, फोटो यातलं काहीतरी आपल्या देवघरात असतं. आणि जर यातलं काहीच तुमच्या देवघरात नसेल तर ते देवघर तुमचं नाही. म्हणजे बघा, काही काही लोकांच्या देवघरात आपली कुलदेवी कोण आहे तेच माहीत नाही आणि त्यामुळे तिचा फोटो, टाक, मूर्ती यातलं काहीच नसतं. तसं करू नका. तुमची कुलदेवी कोणती आहे ती तुम्ही ओळखा आणि तिला तुमच्या देवघरात घेऊन या. तर बघा, तुमच्याकडे घटस्थापना असो किंवा नसो, तुम्हाला तुमच्या घरात मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा फोटो असेल, त्या फोटोसमोर आपल्याला उभा राहायचं आहे. आपल्या हातात नारळ, खडीसाखर, दक्षिणा, वेणी, गजरा किंवा हार ह्यातलं काहीतरी पाहिजे. आणि पूर्ण म्हणजे बघा, एखादी आवडीचा पिक्चर किंवा एखादी सिरियल लागली तर आपण किती मन लावून बघत असतो, तसंच आपल्याला पूर्ण आपलं मन एक रूप आपल्या देवीशी झालं पाहिजे. आणि पूर्ण म्हणजे अगदी एकदम असं विश्वासाने आपल्या कुलदेवीला बघायचं आहे आणि तुमच्या मनातील इच्छा तिला सांगायची आहे. पूर्ण तळतळीने तळमळीने तुम्हाला सांगायचे आहे. बघा, तुम्ही ज्यावेळेस पूर्ण अर्थतेने तिला हाक मारताना त्यावेळेस ती हाकेला तुमच्या नक्की धावणार. फक्त तुमची श्रद्धा तितकी पाहिजे. तुम्ही सेवा किती करताय हे महत्त्वाचं नाही, तुम्ही सेवा किती मन लावून करताय हे महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही हातात घेणार आहात त्यावेळेस तुम्हाला तुमचं पूर्ण नाव सांगायचं आहे. आता बघा, माझं नाव तृप्ती. मी माझ्या कुलदेवीला आई भगवतीला मी असा नवस करणार की हे कुलस्वामिनी आई भगवती, माझं नाव तृप्ती, मी काश्यप गोत्राची. बघा, आता ज्यावेळेस तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल त्यावेळेस तुम्ही काश्यप गोत्र म्हणायचं आहे. मी काश्यप गोत्राची, मी अमुक अमुक ह्याच्यासाठी मी हा नवस तुला करत आहे, हा नवस माझा तू पूर्ण कर. ज्यावेळेस माझा हा नवस पूर्ण होईल त्यावेळेस मी तुझ्या मूळ पीठावर येऊन तुझं दर्शन घेईन, असा नवस तिला करायचा आहे. आणि बघा, ज्यावेळेस तुम्ही नवस करणार आहात त्यावेळेस तुमचा नवस थोड्या दिवसात तो लवकरच पूर्ण होणार आहे. आणि दररोज असं फील करायचं आहे की माझा नवस आता लवकरच पूर्ण होणार आहे आणि मी माझ्या आई भगवतीला, माझ्या कुलदेवीला मी लवकरच भेटायला जाणार आहे, असं दररोज आपण आपल्या मनाला सांगायचं आहे. असं मनात विचार आणू नका की नाही हे काम होणार नाही, या कामाचा शेवट होणार नाही, असं थोडंच होतं का, असं बोललं काय तो. ज्यावेळेस तुमच्या मनात हे विचार येतील हा विषय तुमचा तिथेच थांबणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचा विश्वास नसेल, विश्वास त्या दिवशी तुमचा उडेल की असं वाटतं ना की काही हे शक्य नाही, असं थोडं होतं, त्या दिवशी तुम्ही समजून जा हे काम तुमचं होणार नाही. म्हणजे बघा, एका आईचा आपल्या म्हणजे एका मुलाचा आपल्या आईवर किती विश्वास असतो त्याप्रमाणे तुमचा विश्वास तुमच्या कुलदेवीवर पाहिजे. त्याच वेळेस तुमचं हे काम होणार आहे. तुम्ही अजिबात मनात असा विचार किंतु परंतु आणू नका. ज्यावेळेस तुमच्या मनात असे विचार येतात त्यावेळेस ते काम तुमचं होणार नाही. बघा, चांगलं विचार मनात यायला काय प्रॉब्लेम आहे, त्याला पैसे लागणार आहेत का? दररोज तुम्ही असंच फील करत जा की हे काम माझं झालेलं आहे आणि मी लवकरच जाणारच आहे आणि मी दर्शन घेणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही कुलदेवीचं दर्शन घ्यायला जाणार आहात ना त्यावेळेस तुम्हाला बरोबर तो नारळ न्यायचा आहे आणि जाताना आपल्या कुलदेवीला आई भगवतीला सांगायचं आहे की आई, माझं हे काम झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला भेटण्यासाठी मी तुमच्या मूळ पीठावर येत आहे, असं बोलायचं आहे. आणि तो जो नारळ आहे आपला, तो नारळ तिथं आपल्याला घेऊन जायचा आहे आणि तिथं ठेवायचा आहे. तर बघा, मग आता तो बोललेला नारळ जो आहे, आपला नवस केलेला जो नारळ आहे तो तुम्हाला देवघरात एका कोपऱ्यात ठेवायचा आहे, त्याला दररोज हात लावायचा नाही.
असं एका कोपऱ्यात तुम्ही ठेवून देऊ शकता. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही हा नवस आपल्या आई भगवतीला, कुलदेवीला तुम्ही करू शकता. ज्यावेळेस तुम्ही हा नवस बोलणार आहात त्या दिवसापासून बघा थोड्या दिवसात तुमच्या सर्व इच्छा, तुमच्या मनोकामना लवकरच पूर्णतत्वाला येणार आहेत. बघा, काही वेळेला माणसाकडं फार धन संपत्ती, माणसं खूप सारं काही असतं तरीसुद्धा आपली कामं होत नाही, त्याला खूप साऱ्या अडचणी येतात. बघा, आपण जेवढे देवाची आपण ही करू, भक्ती करू, त्याच वेळेस आपले जे काही इच्छा मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. आता बघा, काही लोकांचं कसं असतं, ते फक्त नवरात्रात आपल्या देवी आईची, कुलदेवीची सेवा करत राहतात, त्यानंतर ते विसरून जातात. तसं करू नका. आता ज्यावेळेस तुम्ही हा नवस बोलणार आहात त्या दिवशी तुम्हाला, त्या दिवसापासून तुम्हाला दररोज आई भगवतीची प्रार्थना करायची आहे. प्रार्थना काय करायची आहे, तिची सेवा करायची आहे. तर तुम्हाला दररोज नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, जप एक माळ जप करायला एका जपात 108 मणी असतात. तो जप पूर्ण करायला फक्त 10 मिनिटे लागतात. अख्ख्या 24 तासात तुमच्याकडे 10 मिनिटंसुद्धा वेळ नाही का मिळत? हो, वेळ मिळतो आणि वेळ काढावा लागतो. सर्वात महत्त्वाचं बघा, भूक लागल्यानंतर आपण म्हणतो का मी आज जेवण केलं नाही का तर माझ्याकडे वेळ नव्हता. किती जरी गडबड असली तरी आपण त्या भुकेला थोडा उशिरा खातो. ठीक आहे बाबा, आपलं जर जेवणाचा टायमिंग 11चा असेल तर आपण 12ला जेवण करतो, हातातलं काम पूर्ण झालं. तसंच आपण दररोज आपल्या आई भगवतीची आपल्याला थोडी का होईना सेवा करायची आहे. आता बघा, 10 मिनटं दररोजची द्यायची आहे. तरीही तुम्हाला 10 मिनटेसुद्धा जर तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही जॉबला असाल, तुम्ही शेतात जात असाल, तर तुम्हाला मंगळवार किंवा शुक्रवार किंवा दुर्गाष्टमी किंवा अष्टमी किंवा पौर्णिमा या दिवशी तरी तुम्हाला नवार्णव मंत्राचा एक माळ तरी जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे. खूप इतकी ताकद आहे या मंत्रात, खूप प्रचंड अशी शक्ती आहे. ज्यावेळेस तुम्ही ही मंत्र म्हणून तुम्ही उठाल त्यावेळेस तुम्हाला एक वेगळीच अशी एक शक्ती संचारलीसारखी वाटेल. बघा, हा आपल्या कुलदेवीचा आपल्याला मिळालेला एक आशीर्वाद असतो. त्यामुळे हा मंत्र मला तर असं वाटतं तुम्ही दररोज एक माळ तरी करा आणि बघा तुमच्या ज्या कोणत्या अडचणी आहेत ती तुमची आई भगवती, तुमची जी कोणती कुलदेवी असेल ती लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण करणार आहे. त्यामुळे ही सेवा दररोज करा, फक्त तुम्हाला 10 मिनिटे लागणार आहेत. किंवा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ दररोज एक एक पाठ जरी वाचला किंवा मंगळवार, शुक्रवार, दुर्गाष्टमी, नवमी, पौर्णिमा या दिवशी जरी तुम्ही केला तर अतिशय उत्तम. अशा प्रकारे तुम्हाला नवस करायचा आहे आणि नवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मूळ पीठावर जाऊन दर्शन घ्यायचं आहे. बघा, आपण वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीला भेटायला जातो, तिचं दर्शन घेतो, तिचं मानपान आहे तो देतो, तिची ओटी भरतो. पण बघा, हे त्यात ॲड करायचं नाही. म्हणजे ज्यावेळेस तुमचा नवस पूर्ण होणार त्या दिवशी तुम्ही लगेच आपल्या कुलदेवीला जाऊन तो नवस तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नवस बोला आणि तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.